दाखल गुन्ह्यातील अटक टाळण्यासाठी लासलगाव येथील पोलीस कर्मचारी 5,000ची लाच घेताना लाचलुचपत पथकाच्या जाळ्यात अडकल्यानं लासलगाव पोलीस प्रशासनाचे धाबे दणाणले आहे. तर नाशिक जिल्ह्यात वारंवार घडणाऱ्या या घटनेमुळे नागरिकांनी विश्वास ठेवायचा कुणावर असा सवाल उपस्थित केला जातोय. लासलगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात अटक न करता न्यायालयात पाठवून मदत करण्यासाठी 5,000 रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक कैलास सदाशिव बिडगर यांना लाचलुचपत खात्यानं रंगेहात पकडले. याबाबत सविस्तर वृत्त असं की डोंगरगाव, तालुका निफाड येथील तक्रारदाराविरोधात लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून बिडगर हे तपासी अधिकारी आहेत. सदर गुन्ह्यात तक्रारदारास अटक न करता न्यायालयात पाठवून मदत करण्यासाठी बिडगर यांनी तक्रारदाराकडे 10,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 5,000 रुपये पंचांसमक्ष स्वीकारले, म्हणून त्यांच्या विरोधात लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक, लाच प्रतिबंधक विभाग नाशिक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, सापळा पथक पोलीस हवालदार संदीप वनवे, शिपाई संजय ठाकरे, चालक परशुराम जाधव यांनी वाचक नरेंद्र पवार यांच्या सहकार्यानं ही कार्यवाही करण्यात आली आहे.